हॅलो, नमस्ते. Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आजचा जो पदार्थ आहे हा विदर्भातला आहे. जेव्हा होळी असते तेव्हा हे वडे केले जातात. आज आपण वड्यांची रेसिपी पाहणार आहोत. मिक्स डाळींचे वडे असतात, पण नेहमीसारखे नाही, जरा वेगळी रेसिपी आहे. पाहूया मग त्याची रेसिपी. आता ह्या सगळ्या मी डाळी घेतलेल्या आहेत. या डाळी म्हणजे सुरुवातीला मटकीची डाळ घ्यायची, मटकी नाही घ्यायची, अशी मटकीची डाळ मिळते. ही मी एक वाटी मटकीची डाळ आणि एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि त्यानंतर पाव वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. अशा या डाळी आहेत आणि या मी 3 ते 4 तास आधी भिजत ठेवल्या होत्या. आता मी ह्याच्यातलं सगळं पाणी काढून घेते आणि ही डाळ मिक्सरमधनं काढून घेते. या ज्या डाळी आहेत आता मी पाणी काढून टाकलेलं आहे. आता या निथळत ठेवलेल्या आहेत. थोड्या वेळ निथळून झाल्यावर मी मिक्सरमधून याला बारीक करून घेते. बारीक करताना खूप पेस्ट करायची नाही, जाडसरच बारीक करायचं आहे. इतपत जाडसर अशी ही डाळ वाटून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. अजिबात पाणी घालायचं नाही, शक्य होईल तेवढं कमी पाणी घालायचं आहे. आता एक एक गोष्ट आपण त्याच्यामध्ये टाकूया. सुरुवातीला 2 मी हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकते. हिरवी मिरची झाल्यानंतर कढीपत्ता हा जरा चिरून टाकायचा. जास्त असेल तर जास्त वापरला तरी छान चव लागते. कढीपत्ता झाल्यानंतर त्यामध्ये आपण आलं किसून घालायचं आहे. लक्षात ठेवा, याच्यामध्ये लसूण घालत नाहीत, नुसतं आलं किसून घालूया आपण. आलं झाल्यानंतर आता आपण थोडीशी धने जिरे पूड टाकायची आहे. साधारण 1 चमचा मी धने जिरे पूड घालते. नंतर अर्धा चमचा हळद, साधारण 1 चमचा तिखट घालते, पाव चमचा हिंग. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला मेथी दाणे. साधारण पाव चमचा होईल एवढे मेथी दाणे घालायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे, अख्खी मोहरी तशीच. आणि त्यानंतर तीळ घालायचं आहे, 1 चमचा तीळ. आणि ओवा टाकायचा आहे, पाव चमचा ओवा घालायचा आहे. आता त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर बारीक चिरून कोथिंबीर टाकूया.
कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आपल्याला मोहन घालायचं आहे. आता तेल तापत ठेवलं होतं मी. आता साधारण एक मोठा चमचा भर होईल इतपत तेल घ्यायचं आहे आणि आपण डाळीमध्ये टाकायचं आहे. आणि आता व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. सगळ्या गोष्टी आपल्या टाकून झालेल्या आहेत. आता एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. असं हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वडे करायचे आहेत. वडे करताना एक वेगळी पद्धत अशी आहे की सुरुवातीला हाताला तेल पाणी लावून घ्यायचं आणि असं दाबून दाबून छान असा वडा पहिला करून घ्यायचा आणि एक छिद्रमध्ये असं करायचं. असा हा वडा तयार झालेला आहे. बरेचदा खूप जण काय करतात की या स्टेजला हा वडा वाफून घेतात. आपण वाफून घेणार नाही आहोत, आपण नंतर तळणार आहोत त्याला. मी पहिला सगळे वडे करून घेते. तुम्हाला जर वडा करताना हे जे पीठ आहे म्हणजे आपण वाटलेली जी डाळ आहे ही जर जरा सैलसर वाटत असेल तर थोडंसं डाळीचं पीठ ॲड करा, म्हणजे तुम्हाला वडे करायला सोपे जातील. हे वडे सगळे करून झालेले आहेत. आता मी तळून घेते. तेल पण छान व्यवस्थित तापलेलं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे वडे तळायचे आहेत, नाहीतर आतमधून कच्चे राहतील मोठा गॅस ठेवला तर. आता हे आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घ्यायचं आहे. हे वडे नुसते खायला पण छान लागतात, त्यामुळे एकदा घरी केले की लवकर संपतात, त्याला वेळ नाही लागत. त्यामुळे करताना व्यवस्थित भरपूर करा, छान लागतात, टेस्टी लागतात एकदम. आता हे आपले वडे मस्त तळून झालेले आहेत पहा, रंग पण व्यवस्थित आलेला आहे, छान आतून तळले गेलेले आहेत मस्तपैकी. आता मी काढून घेते यांना. तुम्हाला मी दाखवते हा वडा भात कसा खायचा. आता आपले वडे तयार झालेले आहेत. आता मी साधा भात शिजवून घेतलेला आहे, शक्यतो मोकळा होईल असा भात करा. आणि या वड्याबरोबर खाण्यासाठी कढी करतात. मी कढी करून ठेवलेली आहे ऑलरेडी. तुम्ही ताकसुद्धा करून शकता, पण कढी छान ऑप्शन आहे त्याच्यासाठी. कढी झाल्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता वडा भाताबरोबर जी मेन फोडणी असते ती मी तुम्हाला आता दाखवते. सुरुवातीला मोहरी टाकायची आहे. तेल तापत ठेवलेलं आहे, तेल जास्त घेतलेलंच आहे मी ऑलरेडी.
मोहरी तडतडतच आहे. त्यानंतर माझ्याकडे या मिरच्या आहेत तळलेल्या. तळणीच्या मिरच्या म्हणजे ज्या आंबवलेल्या मिरच्या असतात त्या मिरच्या आहेत. तुम्ही भरलेल्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण हिंग घालायचं आहे. ही आता आपली फोडणी तयार झालेली आहे. आता आपली फोडणी तयार झालेली आहे. मी तुम्हाला आता दाखवते हा वडा कसा खायचा. पहिला थोडासा भात घ्यायचा आहे आणि भातामध्ये हा वडा कुस्करून घ्यायचा आहे व्यवस्थित. कुस्करून घेतल्यानंतर त्याच्यावर ही आपली फोडणी टाकून घ्यायची आहे आणि मिरची पण त्याच्यामध्ये टाकून चुरून घ्यायची अशी आणि एकत्र भात करायचा आणि हा भात आपण खायचा आणि त्याच्याबरोबरीने ही कढीसुद्धा एन्जॉय करायची. खाण्यासाठी तयार आहे गरमागरम आपला वडा भात, नागपुरी वडा भात. करा, खूप छान लागतो, मस्त एन्जॉय करा. तर रेसिपी टेस्टी, चवदार, एक वेगळा प्रकार, फुल मील होऊ शकतं. तुम्हाला संध्याकाळी कधी पोळी भाजीचा कंटाळा आला तर हा वडा भात करून तुम्ही खा, मस्त लागतो, एन्जॉय करा. आणि राधा रसोई घर हे माझं चॅनल नक्की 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 सबस्क्राईब करा. Thank you very much.